ते मगाच. आता आहे, चालू झालं. नमस्कार. रिंग होत नाही ना? त्यात तरी बरोबर आहे.
अरे कुठे याय नाही लाईव्ह.
नमस्कार. ते कुठं आहे? नाही.
कुठं असते ते?
आहे का? नमस्कार मित्रांनो.
Super chat. आले आले.
तिथं आहे की 200. नमस्कार मित्रांनो. डिस्प्ले कॉल सेटिंग आहे की हो? ओके ओके आहे की.
फोन येतोय फक्त रिंग होईल एवढं फोन तिकडे
रिंग फक्त होत नाही ना?
होय होय, रिंग करतो.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहू मित्रांनो. आहे की ओके. हाय हाय, मी आहे दुकानात मित्रांनो, मोबाईल शॉपमध्ये. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. हाय ना, ओके आहे की. तुम्हाला हे लावून देतो, आवाज वाढवून देतो. आवाज कमी आहे.
होय, आवाज
हे घ्या, वाढवला बघ. काय आलं? नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मित्रांनो, मी आहे आपल्या मोबाईल शॉपमध्ये. हे आहे आपले मोबाईल शॉप मी. आणि आज आपल्या भैयाचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक 5 मिनिटं लाईव्ह करूया म्हटलं, कारण चॅनल डेड झालेला आहे. आपण पाहूया आता शर्यती आहेत 19 तारखेला मुरगुड येथे. लांब काय जाता येत नाही कामामुळे, त्यामुळे आसपासचं आपल्या इथंच मैदान करायचं म्हणतोय. मैदान आपली इथे सहसा कोण सांगत नाहीत, लांबच मैदान आहेत. तरी आता आपल्या इकडं मैदान निघणार आहेत. मुरगुडला आपण येणारच आहे. 1 लाखाचं मैदान हिंदकेसरी हरण्या पळतो का पाहूया. हॅलो, काय आलं बघूया. कशावर गेलं? 19,000 आहे. कमी आहे हे करके त्यात जाऊन हे करके कशात गेलतास तू? नमस्कार, बोला बोला. पाठवले पाठवले पाठवले.
हा. हा. झाला बघ.
झालं का? आईला बघा, हा 200 रुपये आले. नमस्कार नमस्कार. अरे याला thank you कसं पाठवायचं? Thank you so much. Live जरा खर्च 200 रुपये पाठवले.
गेलं काय?
आले की तुला आले तिथे?
त्यात वाढलं का तिकडं?
तिथं नाही हाय बरोबर. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा. 19 तारखेला मैदान आहे आपल्या इकडे मुरगुड भागात, मुरगुड माळ इथे भव्य दिव्य मैदान आहे अंबाबाई यात्रेनिमित्त. कमेंट करा कुठून आहात ते. मी आहे आता मोबाईल शॉपिंगमध्ये आलोय, बसलो इथे जरा 5 मिनिटं करूया म्हणलो लाईव्ह, म्हणून करत आहे. चला कोणी येईना बाबा लाईव्ह या की रे.
किती जण आहेत?
येतेच जातात नाही. चॅनल जरासं हे आहे, म्हणजे यूट्यूब काय करायला लागले, नोटिफिकेशन पाठवना झाले.
काय? 34.
काम केलंय कुठं, काम करायला नसल्यामुळे होतं.